नमस्कार, मी बनवणार आहे आज दुधी भोपळ्याचा हलवा. त्यासाठी साहित्य तुम्हाला दाखवते. हे अर्धा किलो घेतला मी दुधी भोपळा, एक वाटी साखर, फुलपात्रभर दूध, दीडशे ग्राम खवा, हे घेतलाय पिस्ता, हे घेतलेत बदाम, काजू, मनुके. आता मी ह्याचं साल काढून घेते. हे असं आपण दुधीचं साल काढून घेऊ दुधी भोपळ्याचं. हे स्वच्छ मी धुवून घेतलेलं आहे, पुसून घेतलेलं आहे. हे आता आपला दुधी भोपळा सोलून झालाय. आता मी किसून घेते. हे आपला दुधी भोपळा आता किसून झालाय. आता आता तूप टाकू आपण. थोडंसं पाणी मी याचं पिळून काढलेलं आहे. आता हे पाच मिनिटं आपले तूप परतून झालेलं आहे तुपामध्ये. आता आपण एक पेला भर याच्यामध्ये दूध घालू, साखर पण टाकून देऊ लगेच. आवडीनुसार तुम्ही पण घाला, मी थोडी कमीच घातली. हा त्याच्यामध्ये आपण दीडशे ग्राम खवा घालू. आता हे आपण खवा, दूध, साखर सगळं काय घालून घेतलं. पहिलं पाच मिनिटं तुपामध्ये दुधी भोपळा परतून घेतला. आता हे ड्रायफ्रूट पण आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे आपण आपल्या हलव्यामध्ये कलर घालू, फूड कलर, म्हणजे आपल्या हलव्याला चांगला कलर येईल. आता एक दहा मिनिटं मी हा शिजून घेणार आहे दूध भोपळ्याचा हलवा. हे आपला हलवा तयार झालेला आहे, एकदम भारी हलवा झालेला आहे आपला. असा झटपट झाला आपला हलवा, वीस मिनिटात झाला. पाच मिनिटं तुपामध्ये हलवायला, पंधरा मिनिटं शिजवायला, वीस मिनिटात आपला हलवा झाला तयार. आता आपण गॅस बंद करून घेऊ.
हे आता आपल्या हलव्यावरती आपण एक जरा काजू बदाम टाकू. मी आधी तर टाकलेलेच होते सगळे ड्रायफ्रूट, पण परत आपण सजावटीसाठी टाकू ह्याच्यावरती. आपल्या दुधी भोपळ्याचा हलवा कसा झालेला आहे टेस्ट करून बघते, मग तुम्हाला सांगते मी. गरम आहे खूप, एकदम टेस्टी झालेला आहे, खूप छान. हा माझा दुधी भोपळ्याचा हलवा तयार झालेला आहे. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.